तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा जय सेवा करतो. मायबापांनो, आम्ही कीर्तनकार मंडळी तुम्हाला विनंती करायला, खरं तर बऱ्याच लोकांच्या मनात शंका आहे. कीर्तनकार मंडळी हे समाजाला प्रबोधन करतात, मार्ग दाखवतात, दिशा दाखवतात. हे कुठल्या एका पक्षाचे नाहीत, कुठल्या संघटनेचे नसावे, ते राजकीय नसावे. सगळ्यांची शंका आहे आणि सगळेजण मला बोलतायत. पण मायबापांनो, आज वेळ आली. कुठली वेळ आली? आपल्याला आपल्या हक्काचा माणूस निवडायची आज वेळ आली, यानंतर येणार नाही. बऱ्याच दिवसापासून नाही, अनेक वर्षापासून आपल्या कंधार लोहाचं सगळं वातावरण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि आम्ही लहान होतो तुमच्या पुढं, तुमच्या पुढं आम्ही काय सांगावं, काय बोलावं? तुम्हाला आम्ही मार्ग दाखवावं हे तर अजिबात नाही, पण फक्त विनंती करतोय. का म्हणून विनंती करतोय? रात्रंदिवस आम्ही समाजात फिरतोय. समाजाची तळमळ, समाजाचा विकास, समाजाला काय पाहिजे मी देतो, असं इथून पुढे तुम्हाला रोज येतील आणि रोज म्हणतील, मला आमदार करा, मला खासदार करा, किंवा मला एखादा तुमचा नेता करा, मी तुम्हाला असा विकास करतो. तुम्हाला हे कुठलंच पद, कुठलीच सत्ता नसताना या कंधार लोहाला जे सरांनी दिलं ते आजपर्यंत कुणीच दिलं नाही माझ्या बापांना. आपला विचार करण्याची गरज आहे. आज आपले लेकरं बऱ्याच ठिकाणी MBBS चे शिक्षण घेत आहेत, आपले लेकरं पोलीस झाले, आपले लेकरं मोठमोठ्या पदावर. आपल्याला जो OBCचा दर्जा मिळाला तो दर्जा आपल्या लेकरात, मला दुसऱ्या गोष्टीचा मुद्दा आणायचा नाही. काय महत्वाचं आहे? आपला कुठलं भवितव्य आहे? आपलं आयुष्य जात आहे आणि जिथं तुम्ही आम्ही जर जमलोय ना, आपलं आयुष्य तर समोर गेलं आहे. आपला चिंता कोणत्या गोष्टीची आहे? आपल्याला चिंता फक्त आपल्या लेकरांच्या गोष्टीची, त्यांच्या भवितव्याची. आणि जो त्यांपूर पाहिले उद्या माझ्या पण एकच आहे, धोंडे सर आहेत. त्यांनी काय हे अगोदर सरांनी दाखवलं नाही सत्ता सरांची नाही कुठल्या गोष्टीत, आणि म्हटलंय नाही मी कधी केलंय म्हणून, अजिबात नाही. पण सगळ्या गोष्टी तुमच्या समोर आहे. काय दिलं आपल्या सरांनी सगळं माहित आहे आपल्याला. अर्ध्या रात्री फोन करा, अर्ध्या रात्री फोन करा, रात्री सगळ्यांना फोन करा आणि सगळ्यांना माहित आहे.